Shri Swami Samarth. आज बुधवार 14 फेब्रुवारी 2024. आज माघ शुक्ल पंचमी म्हणजे वसंत पंचमी आहे. चंद्राचं भ्रमण मीन राशीच्या रेवती नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. व्यवसायामध्ये आज स्पर्धकांची संख्या वाढलेली असेल, त्यामुळे आज तुम्ही कामाचा दर्जा टिकवून तुम्ही व्यवसाय करावा. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते, परंतु खर्चाच्या प्रमाणातही तितक्याच प्रमाणात वाढ होईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला भावनिक करणार आहे. भावनेपोटी आज तुमचे आर्थिक निर्णय चुकू देऊ नयेत. आजचं ग्रहमान हे कार्यक्षेत्रामध्ये वाढ करणारं जरी असलं तरी देखील तुम्हाला खर्चाचं प्रमाण वाढवणार आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता घ्यावी. महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना सावध राहावं. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण तुमचा आनंद आणि उत्साह वाढवणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज तुम्हाला मानसन्मान प्राप्त होईल. नवीन योजना तुम्हाला राबवता येतील. महत्त्वपूर्ण कामांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. आज तुम्हाला वाहन आणि वास्तुसौख्य संभवते. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला संमिश्र लाभ देणार आहे. त्यामुळे परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. महत्त्वपूर्ण निर्णयांचा पाठपुरावा करत असताना तुम्हाला सर्वांचं सहकार्य निश्चितपणे प्राप्त होणार आहे, परंतु खर्चाच्या प्रमाणातही वाढ होईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. रेवती नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य प्रदान करणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येणाऱ्या आहेत. घरातील ज्येष्ठ नागरिकांच्या प्रकृतीची काळजी तुम्हाला सतावेल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. तुळ रास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आरोग्याच्या तक्रारींमध्ये वाढ करणार आहे. आज सावधपणे निर्णय घ्यावेत. महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल, परंतु आज खर्चाच्या प्रमाणात वाढ होईल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण कौटुंबिक सौख्य प्रदान करणार आहे आणि व्यवसायामध्ये मोठी वाढ करणार आहे. शैक्षणिक क्षेत्र, वैद्यकीय क्षेत्र आणि फॅशन इंडस्ट्रीमध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूल आहे.
धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या कौटुंबिक स्थिरतेचा, सौख्याचा तुम्ही विचार करत होता ते आज तुम्हाला प्राप्त होईल. त्यामुळे आजचा दिवस तुम्ही आनंद आणि उत्साहामध्ये घालवाल. व्यावसायिक दृष्टीने देखील आज तुम्हाला ग्रहांची अनुकूलता प्राप्त होईल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण साडेसातीची तीव्रता वाढवणार आहे. आर्थिक गुंतवणूक करत असताना आज विशेष दक्ष राहावं. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला आर्थिक स्थिरता देणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून साडेसातीच्या प्रभावामुळे तुमची महत्वाची कामं घडत नसतील, त्या कामांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. आज ती कामं घडून येण्यासाठी ग्रहांची साथ तुम्हाला लाभणार आहे. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रेवती नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला हा अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे. महत्त्वाचे निर्णय तुम्हाला घेण्यासाठी सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. आर्थिक स्थिरता तुम्हाला लाभेल. नवीन योजना राबवण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल.